अभिजीत सावंत हा बिग बॉस मराठीच्या घराचा घेणार आहे निरोप. काय ऐकून तुम्हाला शॉक बसला ना? मला सुद्धा असाच शॉक बसला कालपासून ज्या पद्धतीने अभिजीत सावंत बद्दल ज्या काही गोष्टी बोलल्या जात आहेत की अभिजीत सावंत हा बिग बॉस मराठीच्या घराबाहेर पडणार आहे, त्याला मोठ्या प्रमाणात दुखापत झालेली आहे किंवा मग अभिजीत सावंतला खूप वाईट पद्धतीने बिग बॉसच्या घरामध्ये वागवलं जाते. येत्या चावडीवरती म्हणजेच रितेश दादाच्या भाऊच्या धक्क्यावरती त्याचे घरचे अभिजीत सावंतला न्यायला येणार आहेत, अशा बऱ्याचशा गोष्टी सध्या सोशल मीडियावर बोलल्या जात आहेत. तर काय यामागचं सत्य हे या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी राजेंद्र, तुम्ही पाहत आहात The Filmy Gappa. मित्रांनो, मी मगाशी जे जे काही सांगितलं ना ते सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात बोललं जाते. काल अभिजीत सावंत याला टास्क खेळताना खूप सारं लागलं, इंजरीज झाली. त्यानंतर अशा प्रकारच्या गोष्टी सोशल मीडियावर येत गेल्या. पहिल्यांदा तर काय सांगितलं गेलं की अभिजीत सावंतला मोठ्या प्रमाणात दुखापत झालेली आहे, त्यामुळे तो बिग बॉसचं घर सोडणार आहे. यानंतर दुसरी गोष्ट अशी की अभिजीत सावंतला बिग बॉसच्या घरामध्ये व्यवस्थित वागणूक दिली जात नाही. तो एक मोठा रियालिटी शो जिंकून आलेला आहे, त्या पद्धतीने त्याला इथे ट्रीट केलं जात नाही. यानंतर असंही सांगितलं जाते की येत्या भाऊच्या धक्क्यावरती अभिजीत सावंत याचे घरचे त्याला न्यायला येणार आहेत. अशा बऱ्याचशा गोष्टी सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात बोलल्या जात आहेत. मित्रांनो, असं काहीच नाही आहे. सोशल मीडियावर फक्त ह्या अफवा पसरवल्या जात आहेत, असं काहीच होणार नाही. बघा, सोशल मीडियावर जे काही गोष्टी बोलल्या जातात त्या खऱ्याच असतात असं नाही. काय होतं ना की काही जणांनी अशा प्रकारची ही जी पिल्लो आहेत ना ते सोडलेले आहेत. निगेटिव्ह ह्या सगळ्या गोष्टी आहेत. बघा, काही लोकांना आहे ना झटक्यात प्रसिद्धी पाहिजेत असते, तर असाच काहीसा प्रकार अभिजीतच्या बाबतीत झालेला आहे. बघा, अभिजीत बाबतच्या खोट्या बातम्या पसरवून ही काही लोक पसंती मिळवताना दिसत आहेत आणि अशा प्रकारच्या ज्या अभिजीतच्या विरुद्ध जाणाऱ्या अशा काही बातम्या हे लोक सोशल मीडियावर शेअर करतात आणि ह्या ज्या वाईट गोष्टी आहेत ना ह्या जास्त काळ टिकत नाही, त्याचा अंत हा निश्चित आहे, याच्याकडे आपल्याला जायचं नाही. परंतु अशा प्रकारच्या ज्या काही बातम्या अभिजीतबद्दल येत आहेत तर ह्या सगळ्या साफ खोट्या आहेत. अभिजीत सावंत हा बिग बॉसचं घर वगैरे काही सोडणार नाही आहे. असं वाटतं ना की अभिजीत सावंत हा बिग बॉस मराठीच्या टॉप 5मध्ये पण असेल किंवा तो टॉप 3मध्ये सुद्धा असू शकतो, नाहीतर या सगळ्यांच्या नाकावर टिचून बिग बॉस मराठीची ट्रॉफीसुद्धा घेऊन जाऊ शकतो. म्हणजे 100 दिवस तरी अभिजीत सावंत बिग बॉसच्या घरामध्ये नक्कीच असणार आहेत. आणि या सध्या सोशल मीडियावर गोष्टी चालू आहेत ना त्या खूप वाईट पद्धतीने चालू आहेत. अशा प्रकारचे प्रकार होऊ नये एखाद्याच्या बाबतीत आणि हे सगळं खोटं आहे. अभिजीत सावंत नेहमी सांगत आलाय की हा मराठी शो आहे आणि मी मराठीचा आहे, त्यामुळे मी पहिलं प्राधान्य या शोला दिलं. तर हेच आहे सत्य. अभिजीत सावंत हा बिग बॉस मराठीचं घर सोडणार नाही, अगदी तो 100 दिवस या घरामध्ये राहूनच बिग बॉसच्या घराबाहेर पडणार आहे. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. तुम्हाला काय वाटतं, अभिजीत सावंत हा टॉप 5 पर्यंत पोहोचू शकतो का किंवा टॉप 3 पर्यंत किंवा ट्रॉफी घेऊन जाऊ शकतो का? याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.